नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीचं खेकड्याचे कालवण करून दाखवित आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी 5 खेकडे घेतले आहे. ते स्वच्छ पाण्याने धुवून त्याचे मी डेंगे असे काढून घेतलेले आहेत. खेकड्याच्या कालवणासाठी वाटण लागतं, त्या वाटणाचं साहित्य सांगते. इथे मी 1 वाटी ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलं आहे, 1 वाटी सुक्या नारळाचं खोबरं किसून घेतलं आहे, 2 वाटी कांदे असे उभे आणि पातळ असे चिरून घेतले आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, 5-6 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. फोडणीसाठी कांदा असा बारीक चिरून घेतला आहे, पाव चमचा हिंग घेतला आहे, चवीपुरते मीठ घेतले आहे आणि 1.5 चमचा मालवणी मसाला घेतलेला आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर सर्वप्रथम आपण खेकडे मोडून घेऊया. खेकडे सगळे मोडून घेतलेले आहेत. आता हे खेकड्याचं कवच आहे, हे आपण आता एका टोपामध्ये स्वच्छ पाणी घेतले आहे, त्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे.
तर आपण खेकड्याचं कवच होतं ते पाण्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलं. तर हे पाणी आता आपण फोडणीला घालू तेव्हा हे पाणी घालायचं आहे. आणि पाण्यामध्ये धुवून घेतलेले हे खेकड्याचे कवच फेकून द्यायचे आपण. तर इथे मी गॅसवर तवा गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता गरम तव्यावर आपण ओल्या नारळाचं खोबरं, सुक्या नारळाचं खोबरं, कांदा, आलं आणि लसूण क्रमाक्रमाने भाजून घेणार आहोत. तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल घालणार आहोत आणि कांदा लालसर होईपर्यंत आपण तव्यावर भाजून घ्यायचा आहे. तर कांदा लालसर होईपर्यंत आपण गरम तव्यावर छान भाजून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि थोडा वेळ थांबूया. तर गरम तव्यावर भाजून घेतलेलं आपण ओल्या नारळाचं खोबरं, सुक्या नारळाचं खोबरं, कांदा, आलं, लसूण जे आपण भाजून घेतले ते वाटण आता थोडं थंड होऊ देऊया. तोपर्यंत आपण खेकड्याचे हे डेंगे जे आहेत ते मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊया. हे डेंगे मिक्सरच्या भांड्यात घालून थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं. तर मिक्सरच्या भांड्यातून मी खेकड्याचे डेंगे मिक्सरमधून वाटून घेतलेले आहे. आता मी ह्याच्यात पाणी घालून मी गाळून घेणार आहे गाळणीने. आता आपण गाळणीने गाळून घेऊया. आपण थोडंसं पाणी घालायचं. ज्या टोपामध्ये आपण स्वच्छ पाण्यामध्ये आपण खेकड्याचे कवच धुवून घेतले होते त्याच्यामध्येच आपण आता हे आपण गाळून घेणार आहोत. असं गाळून घ्यायचं आणि जो उरलेला जो चोथा असतो तो टाकून द्यायचा. हे बघा, असं छान असं गाळून घ्यायचं आणि शेवटचा जो चोथा असतो तो आपण उरलेला जो चोथा असतो हा आहे बघा, तो आपण टाकून द्यायचा आहे, फेकून द्यायचा तो आपण. असं असं थोडा थोडा चोथा असा काढायचा आणि असं टाकून द्यायचा, म्हणजे असं गाळणीने छान असं गाळलं जातं. हे बघा, आता हा जो आता राहिलेला जो चोथा आहे तो आपण हा जो राहिलेला चोथा आहे आता तो टाकून द्यायचा आपण. तर गरम तव्यावर जे भाजून घेतलेलं वाटण होतं ते थंड झालंय. आता मी मिक्सरमधून वाटून घेते. तर मिक्सरमधून हे मी वाटण वाटून घेतलेलं आहे. तर गॅसवर मी टोप गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता मी फोडणीला तेल घालत आहे. तेल थोडं जास्तच घालायचं. आता तेल थोडं गरम झालेलं आहे. आता मी हिंग घालत आहे.
बारीक चिरून घेतलेला कांदा घालत आहे. आता मालवणी मसाला घालत आहे. मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं. आता आपण मिक्सरमधून वाटण वाटून घेतलं ते घालत आहे. आणि हे पाणी जे टोपामध्ये आपण खेकड्याचं कवच, खेकड्याचे डेंग्याचं पाणी गाळून जे घेतलेले ते मी ह्याच्यात घालत आहे. मिश्रण छान एकजीव करून घेत आहे. तर मिक्सरच्या भांड्याला चिकटलेलं वाटण होतं त्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात मी पाणी घालून मी याच्यात ओतलेलं आहे. आता चवीपुरतं मी मीठ घालत आहे. मी अर्धा चमचा घालत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालायचं आहे. आता मी हे साफ करून घेतलेले हे असे खेकडे घालत आहे. मोठे मोठे डेंगे टाकत आहे. आणि आता आपण छान उकळी येईपर्यंत थांबायचं आहे. मी एक्स्ट्रा अजून अर्धा चमचा मालवणी मसाला घालत आहे, कारण की मला मालवणी मसाला थोडा जरा कमी वाटतो, तेव्हा मी अर्धा चमचा एक्स्ट्रा मालवणी मसाला घातलेला आहे. तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं तुम्ही मालवणी मसाला घालायचा आहे. आता मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता उकळी येईपर्यंत थांबायचं आहे. तर उकळी आलेली आहे, तर आपण गॅस काढूया.
तर मी मालवणी पद्धतीचं खेकड्याचं कालवण केलेलं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.